एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचा जगावाटपाचा तिढा सुटला नसल्याने उमेदवाराची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. मात्र अकोल्यात भाजपतर्फे खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रेला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अनुप धोत्रे यांची ही पहिलीच निवडणूक आहे. उमेदवाराची अधिकृत घोषणा झाल्याने भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांनी जनसंपर्काला सुरुवात केली आहे. अनुप धोत्रे यांनी अकोला शहराचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरात महादेवाला आपल्या आई, पत्नी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत जलाभिषेक आणि आरती करून निवडणुकीला सुरुवात केली.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची एक प्रथा राहिली आहे की प्रचाराची सुरुवात ही राजराजेश्वर मंदिराचे आशीर्वाद घेऊन सुरुवात करण्यात येईल. तीच प्रथा आम्ही कायम ठेवत आम्हाला जे देवाचे आशीर्वाद प्राप्त आहेत त्याची आमची परंपरा आम्ही कायम ठेवू.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.